नमस्कार मित्रांनो, ज्यांच्यावरती आपलं जीवापाड प्रेम असतं, ज्यांना आपण तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतो, ज्यांच्या आरोग्याची काळजी आपण पावलोपावली घेत असतो, ते आपले चिमुकले बाळ, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आज आपण एका प्रॉडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तो प्रॉडक्ट आहे ग्रीन फार्मसीची बाळगुटी. मित्रांनो, ही आहे ग्रीन फार्मसीची बाळगुटी. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया बाळगुटी म्हणजे काय. बाळगुटी म्हणजे वीस प्रकारच्या काष्ट औषधी असतात, वनौषधी असतात, ज्या बाळ वर्षाचं होईपर्यंत सहाणेवरती उगाळून बाळाला त्याचं चाटण द्यायचं असतं. त्या वीस प्रकारच्या काष्ट औषधींचा संच म्हणजे ही बाळगुटी आहे. मित्रांनो, ही आहे ग्रीन फार्मसीची बाळगुटी. याच्यामध्ये वीस प्रकारचे वेगवेगळे वनौषधी आहेत. तर मित्रांनो, चला आता आपण जाणून घेऊया याच्यामध्ये कुठल्या वनौषधी आहेत. मित्रांनो, यामध्ये सागरगोटा, डिकेमाळी, मुरुडशेंग, हिरडा, मायफळ, बालहिरडा, कुडा, अतिविष, वेखंड, हळकुंड, जायफळ, काकडशिंगी, नागरमोथा, खारीक, सुंठ, अश्वगंधा, पिंपळी, बेहडा, बदाम व ज्येष्ठमध अशा वीस प्रकारच्या पॉवरफुल आयुर्वेदिक काष्ट औषधी यामध्ये असतात. तर मित्रांनो, चला आपण या बालगुटीचे फायदे काय काय आहेत ते पाहूया. सर्वप्रथम फायदा असा आहे की आपल्या बाळाची जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ती या बालगुटीच्या सेवनामुळे मजबूत होते. त्याचबरोबर बाळाला सर्दी, खोकला, कफ यासारख्या समस्या होत असतील तर बाळगुटी आपण त्याला दिल्यामुळे बाळाला सर्दी, खोकला, कफ यासारख्या ज्या समस्या आहेत त्यापासून आराम मिळतो. त्याचबरोबर आपल्या बाळाचं पोट व्यवस्थित राहण्यास मदत होते. बाळाच्या पोटामध्ये कृमी असेल तर ती कृमी सुद्धा घालवायचं काम करते. त्याचबरोबर बाळाच्या पोटामध्ये मुरडा आलेला असेल तर यामध्ये मुरुड शेंग वगैरे यासारखे जे कंटेंट आहेत ते दिल्यामुळे बाळाच्या पोटात आलेला मुरडा नाहीसा होतो. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या बाळाला व्यवस्थित जर झोप लागत नसेल, आपलं बाळ चिडचिड करत असेल तर जर आपण त्या बाळाला बाळगुटी दिली तर आपलं बाळ शांत राहायला मदत होते व बाळाला शांत झोप लागते. तर बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण बाळाला आपल्या बाळगुटी देऊ शकतो, पण एक काळजी आपण त्या आधी घ्यायची आहे. जेव्हा पण आपण बाळगुटी देणार आहोत तर आपले जे बालरोग तज्ज्ञ आहेत त्यांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे, त्यानंतरच आपण बाळगुटी आपल्या बाळाला द्यायची आहे. जर बाळाला सर्दी, खोकला, ताप यासारखे तीव्र काही आजार जास्त लक्षणं असतील तर आपले जे बालरोग तज्ज्ञ आहेत त्यांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे, बाळाला लगेच त्यांना दाखवायचं आहे. तर मित्रांनो, आता चला आपण आता हे वापरायची पद्धत जाणून घेऊया आणि त्यासोबत आपण या वापरत असताना काय काळजी घ्यायची याची माहिती घेऊया. मित्रांनो, जेव्हा पण आपण बाळगुटी वापरू त्यावेळेस याच्या आतमध्ये एक पुस्तिका दिलेली आहे, ती पुस्तिका आपण वाचायची आहे. ती पुस्तिका वाचल्यानंतर आपल्या बाळाला कुठला त्रास होतोय त्यानुसार यामध्ये ज्या काही वनौषधी दिलेल्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि धुवून घेतल्यानंतर सहाणेवरती त्या उगाळायच्या आहेत आणि उगाळल्यानंतर बाळाला उपाशी पोटी त्याचं चाटण द्यायचं आहे. मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे ते योग्य प्रमाणामध्येच बाळाला द्यायचं आहे. बाळ जसं महिन्या महिन्यानी वाढत जाईल, म्हणजे बाळाचा जी ग्रोथ आहे महिन्या महिन्याने बाळ वाढत जाईल, तर त्या पद्धतीने एक एक वळसा आपल्याला वाढवायचा आहे. त्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा पण आपण बाळगुटी देऊ बाळाला, त्यानंतर वापरून झाल्यानंतर या बाळगुटी स्वच्छ पाण्याने धुवायच्या आणि व्यवस्थित उन्हामध्ये सुकवायच्या आहेत. उन्हामध्ये सुकवल्यानंतरच त्या व्यवस्थित मग डब्यामध्ये ठेवू शकता. त्या डायरेक्ट वापरल्यानंतर डब्यामध्ये ठेवायच्या नाहीयेत. तसं जर ठेवलं तर त्या वनौषधी खराब होऊ शकतात, त्याला बुरशी लागू शकते. त्यामुळे वापरून झाल्यानंतर त्या व्यवस्थित धुवायच्या आणि कडक उन्हामध्ये सुकवल्यानंतरच त्या वनौषधी मग व्यवस्थित हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर आपलं बाळ हसत खेळत राहो, सदैव आनंदात राहो या शुभेच्छा. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांची माहिती आणि हर्बल प्रॉडक्टबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाळाला बाळगुटीचे काय फायदे झाले हे कमेंट करून नक्की कळवा.